तू एक मानव भाई, तू राम नाम घेई. तू एक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू एक मानव बाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. अरे तू म्हणशील बायका पोर, अरे तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर. अरे तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर. तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर. तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर. तू एक मानव बाई, तू राम नाम घेई. तू एक मानव बाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू म्हणशील पैका अडका, तू म्हणशील पैका अडका, तो येथेच राहील सडका, तो येथेच राहील सडका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर मातीचा एक मडका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर मातीचा एक मडका. तू म्हणशील पैका अडका, तो येथेच राहील सडका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर मातीचा एक मडका. तू एक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू म्हणशील घोडा हाती, तू म्हणशील घोडा हाती, अरे तिथेच होईल माती, अरे तिथेच होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. तू एक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू एक मानव भाई, तू राम नाम घेई. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही.